बिल्ड करायचं आपल्याला की जे आज कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये नसेल. कल्चर. आज भारत देश जो एवढा विश्वावर आज राज्य करतोय तो ते एकाच गोष्टीमुळं. कशामुळं? की आपलं कल्चर. आज फॉरेन कंट्रीजमध्ये जर बघितलं तर मुलगा पंधरा सोळा वर्षाचा झाला तर त्याला घराबाहेर काढलं जातं. काय घराबाहेर काढलं जातं, तू आणि तुझं करिअर बघ. आज भारतामध्ये तसं नाहीये. आज भारतामध्ये आई वडील म्हातारे झाले, मुलगा नालायक निघाला, मुलगी नालायक निघाली, तरी सुद्धा त्यांना पोसलं जातं, त्यांना विचारलं जातं. का? कारण की आपलं कल्चर मॅटर करतं ना त्या ठिकाणी. मला या पॉइंटमध्ये एकच सांगायचं की तुमचं जे थिंकिंग आहे, तुमचा जो वे आहे थिंकिंग, तो तुम पर्सननुसार चेंज नाही झाला पाहिजे. दी कीर्ती मॅडम पण तुमची अपलाईन आहे आणि स्वाती मॅम पण तुमच्या अपलाईन आहेत. दोन्हींच्या मनामध्ये तुमच्याबद्दल चांगलीच भावना आहे. बऱ्याच वेळा काय होतं, एक सिल्वर आहे, एक गोल्ड डायरेक्टर आहे, एक स्टार डायरेक्टर आहे. मला खरंच ओपनली बोलायला खूप आवडतं आणि ह्या गोष्टी आता मला असं वाटतं की सगळ्यांना समजणं खूप जास्त गरजेचे आहेत. बऱ्याच वेळा एक डिस्ट्रीब्युटर आपल्या अपलाईनला बिलकुल रिस्पेक्ट द्यायचं काम नाही करत, पण त्या व्यक्तीने आज तुम्हाला इंड या प्लॅटफॉर्म दिलाय, प्रत्युषचा प्लॅटफॉर्म दिलाय, तर त्याला रिस्पेक्ट करणं खूप तुमचं कामच आहे. आणि हा रिस्पेक्ट कुणाला दिला पाहिजे? जो व्यक्ती ऍक्टिव्हली प्रत्युषमध्ये काम करतोय. एखादा अपलाईन आहे तुमचा ज्याने तुम्हाला फक्त प्रत्युषमध्ये आणलं, याच्यामध्ये पण खूप सारे एक्झाम्पल्स आहेत. ज्या व्यक्तीने तुम्हाला आणलं त्याने त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी आणलं, त्याने काम नाही केलं, त्याने सोडून दिलं, मग तुम्ही तुमच्या त्याच्या वरच्या अपलाईनकडे गेलात, त्या अपलाईनने तुम्हाला समजून घेतलं, तुम्हाला गाईड केलं, तुम्हाला शिकवलं, it's okay. तुम्ही ज्या व्यक्तीने तुम्हाला जॉईन केलं, जो तुमचा इमिजिएट अपलाईन आहे, ठीक आहे, अशा केसेसमध्ये तुम्ही त्या व्यक्तीला रिस्पेक्ट नाही दिला तरी it's totally fine. पण ज्या ठिकाणी एखादा व्यक्ती तुम्हाला आणतोय, तुम्हाला प्रॉपर गाईड करतोय, तुम्हाला एज्युकेट करतोय, सगळ्या गोष्टी करताय, तर त्या व्यक्तीला तुम्ही शंभर टक्के मान सन्मान हा दिलाच पाहिजे. येस मॅम, सगळे चांगले आहेत, मला कुणालाच नाव नाही ठेवायचे. आपली Pratyush फॅमिली खूप छान आहे, सगळं छान व्यवस्थेमध्ये, सगळं सगळं काही व्यवस्थित चालू आहे. पण हे मी एक नॉलेज देण्याचा प्रयत्न करते की अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे. क्रोध, क्रोध ही अशी गोष्ट आहे की जी आपलंच नुकसान करते, ही आपली एनिमी आहे, ही इंटरनल फॅक्ट आहे, not external. राग राग क्रोध ही जर आपण मॅनेज केला, हा जर आपण मॅनेज केला तर शंभर टक्के जे वादविवाद होणार आहे, ज्या गोष्टी होणार आहेत त्या शंभर टक्के नाही होणार.
एनिमी हे आपले शत्रू आहेत, या शत्रूंवरती आपण बोलतोय आणि हे एक्सप्लेन करण्यासाठी मी फक्त हे एक्झाम्पलचा थोडासा आधार घेतला. हे एक्झाम्पल तुमच्यातलेच आहेत, तुम्ही याला फेस करताय, फोकस करताय, त्यामुळे हे एक्झाम्पल्स या ठिकाणी घेतलेत. याचा अर्थ असा नाहीये की असं होतंय. हीच तर थिंकिंग आहे आपली. आपण एकाच वेळेने विचार करतो, फक्त निगेटिव्ह. अरे मॅडम आज या टॉपिकवर बोलताय म्हणजे खरंच असं होत असेल का? आपण दुसऱ्या वेने नाही घेणार. नाण्याची दुसरी बाजू काय आहे की अरे मॅम एक्झाम्पल देतायत. क्रोध, I know थोडंसं तुम्हाला हे विचित्र वाटेल, अरे काय चाललंय, आम्ही कशासाठी आलोय, पण it's very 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 important, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर राग हा इंटरनल आपला एनिमी असेल, इंटरनल म्हणजे आपल्या आतला शत्रू आहे हा, बाहेरचा नाही, आणि याला जर आपण संयमात आणलं, याला जर संयम केला तर शंभर टक्के ज्या गोष्टी घडायला नाही पाहिजेत, घडायला नाही पाहिजेत तर, तर नाही घडणार. एक दोनच मिनिटं फक्त. आज थोडं मी झापण्यासाठी आली आहे सगळ्यांना, असं समजू शकता तुम्ही. त्याच्यामुळे मी इंस्टाग्राम लाईव्ह चालू नाही केलाय. दुसरा झाला अहंकार. आज तुमच्याकडे दहा हजारचा विड्रॉल आलं, अहंकार. आज तुम्ही लाख रुपयाचा चेक घेतला, अहंकार. एवढे मोठे झालो आपण, झालो एवढे मोठे नाही ना. कसं असलं पाहिजे आपलं नेचर? अहंकारामध्ये असलं पाहिजे की डाऊन टू अर्थ असलं पाहिजे? कसं असलं पाहिजे? नम्रता, राईट. नम्रतेचा भाव आपल्याकडे असला पाहिजे. तुम्हाला एवढं एज्युकेट करण्याचं काम, एवढं इन्फॉर्मे इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स घेण्याचं काम, एवढं कल्चर बिल्ड करण्याचं काम एवढंच आहे.
आज मुंबई काय आहे? मुंबई आपली मुंबई काय आहे? सिरियस होऊ नका, असे चेहरे पाडून बसू नका. मुंबई काय आहे? राजधानी आहे भारताची. भारताची. अरे, भारताची राजधानी आहे मुंबई. काय बाबा, सगळेजण तर कलेक्टर झाले असते मग. खतरनाक. स्वाती मॅडम, तुमचा प्रॉब्लेम माझ्याकडे ट्रान्सफर केलाय का तुम्ही? माझी स्क्रीनच ओपन होत नाही. जरा मी ना हे बंद करते वैशाली मॅडमचं. म्यूट. इकडे पर्सनल लाईफ बाजूला ठेवा. Pratyushमध्ये काम करत असताना जर स्वतःच्या लालचासाठी, स्वतःच्या कप म्हणजे कुणासोबत जर कपटीपणाने काम करत असेल, अशा केसेस येतात की एखादा दुसरा डिस्ट्रीब्युटर एखाद्या व्यक्तीच्या फॉलोअपमध्ये आहे, त्यांना प्लॅन देतो, इन्स्टावरनं त्यांना लिंक मिळ इन्स्टावरनं त्यांना लीड मिळाली आहे. असं करत असताना महिना दोन महिने झाले, ती व्यक्ती त्या व्यक्तीच्या फॉलोअपमध्ये आहे. ती समोरची व्यक्ती सांगते पण की मॅम नाही, मला या या मॅडमने आधी पण Pratyushबद्दल माहिती दिली आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला येऊन बोलते. तर आपण आपल्या स्वार्थासाठी, आपल्या लालचेपोटी त्या व्यक्तीला आपल्याकडे जॉईन करून घेतो. असं होतंय, असं घडलंय आणि असं घडणार. पहिली गोष्ट तर त्या व्यक्तीला विचारा. ठीक आहे, सोशल मीडिया आहे, लोक चार ठिकाणी विचारणार, चार ठिकाणी सगळ्यांना बोलणार की हे कसं आहे, ते कसं आहे, ते कसं आहे. सो त्यासाठी तुम्हाला तेवढं सेल्फ अपग्रेड होणं खूप जास्त गरजेचं आहे. आज लोक हा विचार करणार की चला, आज Pratyushमध्ये एवढ्या महिला आहेत, Pratyushवर, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती खूप ठिकाणी मला Pratyushच्या महिला दिसतात. लोक पाच सहा जणांना नाही, पंधरा वीस जणांना विचारणार. भेटायचंय चौथ्याला म्हणजे लोभ.
जे मी आधीच एक्सप्लेनमध्ये एक्झाम्पलमध्ये एक्सप्लेन केलं होतं की लोभ, लोभासाठी आपल्याला नाही काम करायचंय. तो होता आपला चौथा शत्रू. I hope ह्या चार शत्रूंवरती जर काम केले आणि हे शत्रू आपल्या आतमध्ये आहेत, आपल्या इनर पीसमध्ये आहेत, not a outer पीसमध्ये. असं वाटतं आपल्याला की ह्या व्यक्तीने, दीपाली मॅडमने मला राग आणून दिला, पण दीपाली मॅडम मला राग नाही आणून देत, मी स्वतः तो राग क्रिएट करते आणि तो राग क्रिएट झाला तर माझाच लॉस आहे त्याच्यामध्ये, मी निगेटिव्ह होऊन जाते. लॉस माझा आहे, दीपाली मॅडमचा काही लॉस नाही याच्यामध्ये, लॉस माझा आहे आणि तो मी माझ्या हाताने करते. मराठीमध्ये म्हण आहे बघा ना आपण, किंवा प्रोग्राम काय असतो, इव्हेंटमधनं तुम्हाला एक ऊर्जा मिळते, ती तुम्ही पूर्ण एक वर्षभर चालवता आणि ह्या प्रोग्राममधनं तुमची सर्व्हिसिंग केली जाते. गाडीला सर्व्हिसिंग करावी लागते, त्या पद्धतीने ही सर्व्हिसिंग होते. आपल्या डोक्याची पण सर्व्हिसिंग करावी लागते. बापरे, दहा वाजून अकरा मिनिटं झाले. शिर्डीला येणं कंपल्सरी आहे. I know passes एवढे नाही आहेत, फर्स्ट कम फर्स्ट इन. बरेचसे I think passes पण कन्फर्म झालेत, बरेचसे पासेस कन्फर्म झालेत. बस सव्वा दहा झालेत आज आणि I hope बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्या असेल. कोणालाही मनाला लावून घ्यायचं नाहीये जे मी आज रोखठोक बोलली आहे. जर तुमच्याकडनं त्या मिस्टेक होतच नसतील तर त्याला टोटली इग्नोर करा. जर ह्या गोष्टी तुमच्याकडनं होत असतील तर त्याच्यावरती काम करा, त्याच्यावरती सोल्युशन काढा. ओके, उद्या आहे सॅटरडे, उद्या असणार आहे आपला एक लाईव्ह, ज्याच्यामध्ये ड्रेसचा लाईव्ह आपण करणार आहोत. खूप डिमांड आहे, आम्ही फोटोज नाही टाकू शकत, खूप लोड आहे. सो त्यासाठी उद्या टाइम वगैरे.